नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
शेळगाव छत्री ते सुजलेगाव दुगाव फाट्यापर्यंत अंतर्गत रस्त्यासाठी अठरा कोटी रुपयांचा निधी. रस्ता झाला छोटा, निकृष्ट दर्जाचा, डांबर गेले उकळून पाच महिन्याच्या आत. नायगाव तालुक्यातील कुंटूर परिसरातील शेळगाव छत्री, सुजलेगाव, औराळा, कोटाळा, दुगाव फाटापर्यंत रस्त्यावर डांबरीकरण रस्त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर अंतर्गत अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून दोन्ही बाजूने नाले मारून डांबरीकरण पट्टी साडेपाच मीटर व रस्त्याची लांबी साडेपंधरा मीटर असा करण्यात यावा व मजबूतीकरण व डांबरीकरण करण्यासाठी हा निधी देण्यात आला आहे. मात्र गुत्तेदार ओमकार कॉन्ट्रॅक्टर पिंपळकोठा या गुत्तेदार यांना दिले आहे. सदर डांबरपट्टी साडेतीन मीटर करून रस्ता मात्र साडेपाच मीटर बनवला आहे. त्यामुळे त्यातही सदर निकृष्ट दर्जाचे डांबर टाकल्याने पाच महिन्यात रस्ता उखड उखडला आहे. आज हा रस्ता उखडून गेल्याने कोठाळ्याच्या जवळ असलेल्या रस्त्यावरून डांबर उखडून पडले आहे. त्यामुळे पुढे काम करत असताना मागे सपाट अशी परिस्थिती निर्माण झाली असून अठरा कोटी रुपयांची निधी पाण्यासारखा खर्च होत असताना रस्त्याची दुरावस्था दिसून येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर अंतर्गत नायगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र गप्प आहेत व याकडे लक्षही देत नाहीत. त्यांना रस्त्याविषयी काही देणे घेणे नाही. ते फक्त आपले पैसे कसे मिळतील व आपला पगार कोणत्या कारणाने मिळेल हेच पाहत असतात, असे स्पष्ट संताप व्यक्त केला जात आहे. रस्ते तर नीट होत नसतील तर एका वर्षाच्या आतच रस्ते खराब होत असतील तर सदर रस्ते चांगले होणार कसे, अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे. सदर रस्त्याचे काम हे ओमकार कन्स्ट्रक्शन पिंपळकोठा मुदखेड यांना देण्यात आलं आहे. त्यामुळे हे सुद्धा काम निकृष्ट दर्जाचे करत असल्याचे स्पष्ट छायाचित्रात चित्र दिसून येत आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.